नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण scholarship shishyavrutti pariksha इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता चाचणी यामधील आपण aarashatilpratima यामधील स्वाध्याय पाच पॉईंट दोन आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. इथे आपल्याला असा प्रश्न विचारलेला आहे, पुढील प्रत्येक प्रश्नात प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते ओळखून त्याचा पर्याय क्रमांक आपल्याला लिहायचा आहे. आता बघा, आपल्याला मिळते, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाण्यातील प्रतिबिंब म्हणजे जलप्रतिबिंबमधील स्वाध्याय सोडवून घेतलेला आहे, तो सगळ्यांनी बघितला असेल अशी आशा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता पाण्यातल्या प्रतिबिंबामध्ये वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर असं आपल्याला सांगितलं, ही ट्रिक्स आपण वापरतो. मग आरशामध्ये काय वापरायचं? आरशामध्ये मग आपण ज्यावेळेस आरशासमोर उभं राहतो त्यावेळेस आपण ज्यावेळेस आपला उजवा हात पुढे करतो त्यावेळेस आत आरशातलं जे प्रतिबिंब आपल्याला दिसतं त्याच्यामध्ये आपण जर इथे उजवा हात पुढे केला तर आरशा आरशामध्ये आपल्याला डावा हात वर केलेला दिसतो. म्हणजेच आरशातली प्रतिमा हे करताना डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू डावीकडे. मग इथे कन्फ्यूज होऊ नये मुलांचं, म्हणून तर आपल्याला हे असं सिम्बॉल दिलेलं असतं जेणेकरून डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू डावीकडे. हे फक्त आपल्याला काय करायचं आहे, एवढं समजलं की आपल्याला यावरचे प्रश्न आपले बरोबर येणार आहेत. यासाठी काही ट्रिक्स आहेत, त्या ट्रिक्सने आपण ह्या आजचा स्वाध्याय सोडूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा इथे आपल्याला आकृती दिलेली आहे या पद्धतीनं, बरोबर आहे. आता आरशातली प्रतिमा करताना काय बऱ्याच वेळा मुलांचा गोंधळ होतो की आता ह्याच्यामध्ये करायचं काय आहे. मग बघा सोपी पद्धत, अशीच आकृती आपण काढून घ्यायची कागदावर आणि हा कागद फक्त आपल्याला काय करायचं आहे, पान फक्त एकदाच पलटी करायचं आहे या पद्धतीनं. बघा आता इथे जशी आकृती आहे तशी आपल्याला गिरवायचं आहे आपण. बघा आकृतीमध्ये फारसा काही बदल, या आकृतीमध्ये काही फारसा बदल झालेला नाहीये. ही आकृती आपल्याला अशी दिसते. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा पर्याय क्रमांक चार मध्ये, म्हणजे जशी प्रश्न आकृती आहे तशीच आपल्याला इथली आकृती दिसत आहे, मिळत आहे. म्हणून आपल्या इथे उत्तर काय पर्याय क्रमांक चार. ही आकृतीमध्ये काही बदल नव्हता म्हणून आपल्याला तीच आकृती मिळाली. पण काही आकृती असतात की ज्याच्यामध्ये डावी बाजू आणि उजवी बाजू याच्यामध्ये फरक होतो. दुसरा प्रश्न बघूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. सोपी प्रश्न आकृती आहे दुसरी. आपल्याला माहिती आहे आपण आरशामध्ये डावा हात पुढे केला म्हणजे आपण डावा हात पुढे केला तर उजवा हात दिसतो, उजवा हात पुढे केला तर डावा हात दिसतो. मग आता जी ही कृती, ही रेषा आहे तिरकी, ती अशी होणार आहे या पद्धतीने ना. बघा हे वरून खाली आहे तर हे इकडून या पद्धतीने, म्हणजे ही डा हे उजव्या बाजूला आहे ते हीच रेषा इथे डाव्या बाजूला जाणार, म्हणजे ही अशी येणार आहे. मग आता जो हा भाग आहे, जर ही रेषा इकडे आली तर हा भाग सुद्धा कुठे जाणार आहे इथे, आणि हा भाग सुद्धा कुठे येणार आहे तर या म्हणजे उजवी डावी बाजू उजवीकडे जाणार आहे आणि हे उजव्या बाजूचं या डाव्या बाजूला. मग अशी आकृती कुठे आहे पर्याय क्रमांक एक मध्ये बघू शकता आपण. इथे मी आकृती काढले, फक्त पान पलटते. मग आता इथे आपल्याला काढायची गरज नाही, लगेच दिसतं आपल्याला. बघा ही आकृती रेष ही अशी तिरकी, ही इथे आणि इथे, सोपी आकृती होती. पुढचा प्रश्न बघूया.
तिसऱ्या प्रश्न आकृतीमध्ये बघा गोल आहेत आणि काही भाग रंगवले, काही भाग रंगवलेला नाही आहे. आता बघा आपल्याला माहिती आहे डावा आरशातली प्रतिमा आहे, डावा भागातली हे आहे ते उजवीकडे जाईल, म्हणजे हे जे चिन्ह आहे ते कुठे जाणार आहे तर उजवीकडे जाणार आहे. मग बघा हे चिन्ह इथे उजवीकडे गेले आणि हे जे इकडे उजव्या बाजूला आहे ते इथे येणार आहे. मग बघा हे दुसऱ्या आकृतीमध्ये इथे आलेलं आहे. हा जो मधला भाग इथे आहे तो फक्त सरकून थोडासा उजवीकडे, बघा इथून हे दुसरं आहे, मग इकडून हे दुसरं इथे येणार आहे, म्हणजे इथे गेलेले, आणि हा जो उजवीकडचा भाग आहे तो या कोपऱ्यामध्ये येईल. मग असं मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते? पर्याय क्रमांक दोन. सगळ्या आकृती काढायची काही गरज नाही, काही आकृती आपण निरीक्षणावरून काढू शकतो, त्याचं उत्तर आपण काढू शकतो. बघा इथे आपल्याला इंग्रजी मुळाक्षरं दिलेली आहेत. याच्यामध्ये आपल्याला बघा आता आरशातली प्रतिमा काढायची. बऱ्याच वेळा मुलांना लगेच कळतं आता यफचं तोंड, यफ आहे तो इकडे येणार आहे पण उलटून येणार आहे, जे इकडे आहे ते यफचं तोंडामध्ये, म्हणजे यफचं जे इकडे रेषा आहेत त्या इकडे येणार आहेत. सी आहे आणि यममध्ये काही जास्त फरक होणार नाही, पण या दोघांमध्ये मात्र होतो. म्हणून मग अशा वेळी काय करायचं, जम्बलिंग होण्यापेक्षा आपल्याला ट्रिक माहिती ना, मग आपण काय करायचं, ट्रिकचा उपयोग करायचा आहे. बघा आता यममध्ये काही फरक झालाय का नाही, यम आहे तिथेच आहे आणि सी सुद्धा आहे तिथेच आहे, फक्त फरक काय झालाय, जो या बाजूने होता तो या बाजूने झालेला दिसतोय. बघा यममध्ये काहीच फरक नाही झालाय, पण सीचं जे या बाजूने डाव्या बाजूला असं अर्ध गोल होता हा उजव्या बाजूने या पद्धतीने आला. आणि यस मात्र बघा यस आणि यफची दिशा पण बदललेली आहे आणि जागा सुद्धा बदललेली आहे. बघा यफ इथे होता तो उजवीकडे गेला, फक्त हे जे इकडे होतं ते त्याचं तोंड इकडे झालं आणि यस हा सरळ इकडे होता तो आरशामध्ये असं झालाय आणि बाकी चौकोन आहे तसाच आहे. बघा या पद्धतीने आपल्याला दिसत आहे. मग आता अशा आकृती आपल्याला कुठे दिसत आहे तर बघा पर्याय क्रमांक चार मध्ये बघा यम आणि सी, यम सी ह्या यस आणि ह्या यफ बाकी आहे तसं, म्हणून इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार. पाचवी आकृती बघूया. बघा आपल्याला माहित आहे आता ही उजव्या बाजूला आहे, हे आहे हा बघा हा काटकोन आपण बघूया, हा उजव्या बाजूला आहे, तो कुठे येणार आहे डाव्या बाजूला. मग बघा इथे डावीकडे, इथे डावीकडे, इथे पण डावीकडे, मग इथे येईल का वर येईल का नाही, म्हणजे हे ऑप्शन येणार नाही, मग येणार नाही म्हणून आधी क्रॉस करून ठेवा, त्याचा विचारच नाही करायचा. आता याच्यामध्ये बघा इथे यल हे आहे पण इथे यल उलटा दाखवले, मग हा येईल का नाही येणार, कारण आपल्याला आरशातली बाजू आहे. मग राहिला प्रश्न आता या दोघांमध्ये. आता बघा ही बाजू इकडे येणार, ह्या तिघांमध्ये होतच, पण इथे यल उलटा दाखवल्यामुळे हा प्रश्न हा पर्याय सुद्धा कॅन्सल झाला. मग राहिले आता दोनच पर्याय. आता आपल्याला माहिती आहे बघा हे पूर्ण इथपर्यंत हा पूर्ण चौकोन आहे तो पूर्ण शेवटपर्यंत दाखवलाय. आता दुसऱ्या आकृतीमध्ये बघा इथपर्यंत दाखवलंय, म्हणजे पूर्ण दाखवलंय का नाही, म्हणजे हे येईल का तर नाही येणार. मग बघा तीनही पर्याय कॅन्सल झाले, मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आता कसं ते सांगते. बघा हे जे या बाजूला जो काटकोन होता तो या उजव्या बाजूला, उजव्या बाजूचा काटकोन आहे तो डाव्या बाजूला गेला, हे जे इकडे होतं ते इकडे गेलं, बरोबर आहे. आणि यल जी उभी रेषेमध्ये काही चेंज होतो का नाही, उभी रेषा आहे तीच आहे. बघा जे इकडे होतं, जे उजवीकडे आडवी रेष होती ती फक्त इथे काय झालेली आहे डावीकडे झालेली आहे. बघा या पद्धतीने, म्हणून मी इथे आपलं उत्तर कोणतं आहे पर्याय क्रमांक तीन.
ज्यावेळेस अशा प्रकारच्या सोप्या आकृती असतील त्यावेळेस आपण कसं आता हे पर्याय कट केले आणि मग डायरेक्ट आपलं उत्तर काढलं आणि मग आपण त्याची तुलना केली, या पद्धतीनं सोडवायचं. म्हणजे आकृती काढण्यामध्ये वेळ वाया घालवायचा नाही आहे. एखादी अवघड आकृती असेल तरच आपण म्हणजे जिथे निरीक्षणाने सुटत नाही त्याच वेळेस आपण आकृती काढून पान पलटून ते काढलं तर ठीक आहे, कारण आपल्याला कमी वेळामध्ये जास्त उदाहरणं सोडवायची असतात. पुढचा प्रश्न बघूया. बघा इथे या प्रश्न आकृतीमध्ये इथे पण काही फारसा चेंज होणार नाही. हे जे डावीकडे आहे असं ते फक्त काय होणार आहे, या डायरेक्शनला येणार. मग हे जे गोल आहेत ते इथे येणार आहेत. मग आता बघा ही येईल का आकृती, नाही येणार, म्हणून मग क्रॉस करून टाका. हं? आता बघा हे येईल का, हे दोन्ही गोल सेम आहेत. आपल्या इथे बघा वरचा छोटा आहे आणि हा मोठा आहे, मग हे येईल का नाही, मग हे क्रॉस करायचं आहे. आता इथे बघा वर छोटा आहे आणि इथे वर मोठा आहे आणि मध्ये छोटा दिलेला आहे, हो की नाही. मग हे येईल का नाही आणि इथे गोल चिटकले का, हा नाही, मग ही सुद्धा आकृती येणार नाही. मग राहिला कोणता, पर्याय क्रमांक दोन. मग बघा सेम तेच आहे, बघा वर छोटा गोल खाली मोठा गोल आहे आणि सेम याच पद्धतीनं फक्त जे उजवीकडे सॉरी डावीकडे होतं ते फक्त उजवीकडे. मग इथं कोणतं, पर्याय क्रमांक दोन. निरीक्षण सर्वात महत्त्वाचं. पुढची प्रश्न आकृती आहे त्रिकोणामध्ये आपल्याला बघा ही काही चिन्ह आहेत. आता बघा हे चिन्ह डावी उजवीकडे जाणार आहेत, बरोबर आहेत. मग हे जो त्रिकोण आहे तो इकडे येणार आहे. आता डी या डायरेक्शन आहे, मग इकडे होताना मात्र असा आणि हा असा होणार आहे, बरोबर आहे. आणि हा मात्र सी जे आहे ते असंच राहणार आहे. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते, पर्याय क्रमांक एक मध्ये. तरी पण इथे दाखवते बघा या पद्धतीनं त्रिकोणामध्ये काही बदल होणार आहे का नाही. बघा हा त्रिकोण जो उजवीकडे बघा इथे इथे त्रिकोण आहे आणि इथे हा डी आहे आणि इथे हे असं वर चिन्ह आहे अर्धगोल. मग इथे बघा जो हा त्रिकोण आहे तो इथे उजवीकडे गेलेला आहे, त्रिकोणामध्ये काही फरक होत नाहीये, पण या डी मध्ये मात्र बघा डी या बाजूने जो इकडे उजवीकडे आहे तो फक्त डावीकडे आणि हा आहे तसा, आणि बाकी या तीन रेषा आहेत तसं. मग हे काही काढायची गरज नाही फक्त. मग इथे कुठे आहे पर्याय क्रमांक एक, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा इथे आपल्याला एन ओ आर नॉर ही प्रश्न आकृती आहे. इथे फक्त मी काय करते, पान पलटते या पद्धतीनं. आता आपल्याला माहिती आहे जो उजवीकडे आर होता तो डावीकडे आला आणि उलटा झाला. जे हे उजवीकडे असं होतं ते या पद्धतीने ते डावीकडे झाले. ओ मध्ये काही चेंज होत नाहीये, एन मध्ये मात्र होतोय. बघा ही उलटा एन झालेला आहे. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये बघा आर ओ आणि हा एन, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. नवव्या प्रश्नामध्ये बघा इथे डिझाईन दिली आपल्याला फुलांची किंवा वेल आणि पान दिलेलं आहे. मग आता इथे सुद्धा काय करायचं आपल्याला माहिती आहे जे हे असं आहे ते असं होणार आहे, म्हणजे या डायरेक्शनला होणार आहे. मग आता आपण इथे आकृती काढून घेतली, पान फक्त काय करायचंय पलटायचंय. मग आता मी इथे आकृती काढतीये बघा, मी ही आकृती गिरवून घेतली. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये बघा हे पान वरच्या बाजूला, हे इथे, हे दोन पाने इथे आणि हे या पद्धतीनं पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न दहावा. आता या दहाव्या आकृतीमध्ये काही फरक होईल का? फरक होईल म्हणजे या आकृतीमध्ये बघा डावी बाजू आणि उजवी बाजू सगळे सेमच आहेत, काही फरक होणार आहे का नाही? मग बघा हे जरी इकडे गेलं तरी सेमच आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये काही चेंज होणार आहे का नाही? म्हणजे ही आकृती आहे तशीच आपल्याला दिसणार आहे. मग आहे तशीच आकृती कुठे आहे तर बघा पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे. मग बघा जिथे त्रिकोण आहे इथे आयत आहे, परत गोल आहे, मध्ये हे आहे. पर्याय क्रमांक दोन सेम आहे तशीच आकृती दिसते, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बघा पुढची पण ही प्रश्न आकृती खूप सोपी आहे. आता आपल्याला माहिती आहे फक्त या रेषा ही जी डाव्या कोपऱ्यातून खाली आलेली आहे ती फक्त या बाजूला अशी होणार आहे, बाकी काही फरक होणार आहे का नाही. आणि चौकोन पण आहे तसाच येणार आहे, फक्त जी ही रेषा आहे ती अशी येणार आहे. आता बघा हे काटकोनाचं टोक वर आहे, आता ते इथे कुठे येणार आहे तर खालच्या बाजूला येईल, सॉरी इकडच्या बाजूला येईल. बघा मग ही मी प्रश्न आकृती इथे या पद्धतीनं बघा ही रेष या पद्धतीने आलेली आहे, बाकी चौकोन आहे तसाच आहे, हे सुद्धा सगळं आहे तसंच आहे, त्रिकोणाची डायरेक्शन बदललेली आहे. बघा जो उजव्या बाजूला काटकोनाचं टोक होतं किंवा कोणाचं टोक होतं ते इथे या डाव्या बाजूला झालेलं आहे. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये सेम तशीच रेष आणि ह्या त्रिकोणामध्ये पर्याय क्रमांक दोन. बघा ही आकृती खूप सोपी आहे. आता याचा आपल्याला माहिती आहे हे जे इकडे आहे ते फक्त काय होणार आहे या डायरेक्शन होणार आहे, पण हा रंगवलेला भाग जास्त महत्त्वाचा आहे, म्हणजे इथे उत्तर चुकू शकतं. म्हणून मग काय करायचं आहे अशा आकृती काढायची, सोपी आहे, एक सेकंड सुद्धा लागणार नाही आकृती काढायला या पद्धतीनं. आणि फक्त पान तर पलटायचं आहे बघा हे या पद्धतीनं. आता इथे आपल्याला रंगवलेला भाग सुद्धा दिसतोय, बघा या वरचा भाग इथे गेलाय आणि या खालचा भाग या डायरेक्शनला गेलेला आहे. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसते. बघा हे या बाजूला झाले रंगवलेलं आणि हे आहे ते वरच्या बाजूला आणि सेम हे असं पर्याय क्रमांक तीन. तेरावा प्रश्न आकृती इथे मी काढून घेतली आहे. आता फक्त आपल्याला काय करायचं आहे पान पलटायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे हे या पद्धतीनं दिसतं. आता मी इथे काढत नाही कारण आपल्याला जे मागे कोरलेलं दिसते ते दिसत आहे आपल्याला. मग अशा आकृती आपल्याला बघा हे बाणाचं टोक आहे ते वर गेले आणि हे खाली आणि परत हे आले. बघा इथे बाणाचं टोक वर आणि असं खाली, आणि बघा हा जो अर्धगोल आहे तो इथे असा आणि हे असं कुठे आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये. प्रश्न चौदावा इथे बघायला आपला अर्धगोल दिलाय आणि काही भाग रंगोले काही भाग हे आहे. या आकृतींमध्ये आता काय चेंज होणार आहे तर बघा हे आहे तशीच रेष येणार आहे, बरोबर आहे, ही रेष आहे ती आहे तशीच येणार. मग बघा इथे आहे तशीच रेष, बघा इथे आता या भागामध्ये आपल्याला माहिती आहे हा जो डावा भाग आहे रंगवलेला तो उजवीकडे जाणार आहे. मग बघा इथे खाली आहे, मग ही आकृती येईल का नाही, मग आधी क्रॉस करून घेऊया.
आता इथे मात्र काय सांगितलेलं आहे, जो डावा भाग आहे तो इथे डावीकडेच दिलेला आहे, मग इथे डावीकडेच राहील का तो नाही, कारण आरशातली प्रतिमा आहे, डावी बाजू उजवीकडे येते, मग हे चुकीचं आहे, म्हणून मग हा सुद्धा पर्याय येणार नाही. मग राहिला तर दुसरा आणि चौथा पर्याय. आता याच्यामध्ये बघा हा भाग आहे तो उजवीकडे जाणार आहे, मग इथे पण उजवीकडे आहे, इथे पण उजवीकडे आहे. आता हे जे ॲरोचं टोक आहे, बाणाचं टोक आहे, ते या डायरेक्शन येणार आहे. बघा इथे पण आले आणि इथे पण आले, पण इथे एक चूक झाली, जे खाली झुकले असं खाली दाखवलेलं आहे ते इथे वर केले, मग हे येणार आहे का आरशातल्या प्रतिमेमध्ये? अजिबात नाही. आरशातल्या प्रतिबिंबामध्ये हे आहे तसं खाली झुकलेलंच येणार आहे, म्हणजे इथे जसं आले तसं. मग बघा आणि हे आहे ते इकडे जाणार आहे आणि हे आहे तसं. आता माझ्या इथे कदाचित थोडंसं हे राहिलंय, मग हे असं असेल. मग बघा सेम अशी आकृती कुठे आहे तर पर्याय क्रमांक दोन मध्ये, म्हणजे आरशातलं प्रतिबिंब याचं कुठे आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये. आता बघा इथे या क्रॉस चिन्हामध्ये काहीच फरक होणार नाही, आहे तसंच दिसणार आहे. फरक फक्त कुठे होणार आहे या चिन्हांमध्ये. आता बघा हे जे आहे ते इथे आहे तसंच दिसणार आहे आणि हे आहे ते सुद्धा इकडे, फक्त हे चिन्ह इकडे जाणार आहे, हे चिन्ह इकडे जाणार आहे, त्यांची डायरेक्शन नाही चेंज होते, फक्त त्यांची जागा बदलते. म्हणजे बघा खाली गोल आहे अर्धगोल, तर इथे आल्यावर तो खालीच अर्धगोल दिसणार आहे, हा फक्त इकडे जाणार आहे आणि जे वर अर्धगोल आहे ते वरच दिसणार आहे. म्हणजे बघा इथे आहे तसं, हे जे इकडे होतं ते चिन्ह फक्त इथे गेले आणि जे इथे होतं उजवीकडे ते इथे डावीकडे गेलेलं आहे तेवढंच. आता इथे बघा हा उजवीकडे अर्धगोल आहे तो इथे जाऊन डावीकडे होणार आहे, कारण आरशातल्या प्रतिमेमध्ये चिन्ह बदलणार आहे. बघा हे डावीकडे आहे ते इथे उजवीकडे, म्हणून मी इथे आपलं उत्तर कोणते पर्याय क्रमांक दोन. आपण आकृतीकडून बघू शकतो. बघा इथे चार पाच आणि एक हा अंक आहे प्रश्न आकृतीमध्ये. उत्तर आकृतीमध्ये आरशातील प्रतिमा म्हणून फक्त आपण पान पलटले. आता माहिती आपल्याला जो उजवीकडे एक होता तो डावीकडे येणार आणि या डायरेक्शननं असं, आणि जो पाच आहे तो मध्येच राहणार, मधली कुठे हे होत नाही, फक्त उलट येणार आहे. आणि या पद्धतीने बघा ही चारची रेष अशी होती, आपल्याला माहिती आहे आरशामध्ये ही रेष अशी आणि हे या पद्धतीनं. मग असं चिन्ह आपल्याला कुठे दिसत आहे तर बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये बघा हा एक उलटा पाच आणि हे चारची दिशा अशी, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आकृती सोपी आहे, षटकोनाची आहे. षटकोनामध्ये काही चेंज होणार नाही, फक्त मधल्या जे रंगवलेला भाग आहे किंवा जो न रंगवलेला भाग आहे त्याच्यामध्ये फक्त चेंज होणार आहे. आता जो अर्धगोल आहे तो फक्त कुठे जाणार आहे तर उजवीकडे जाणार आहे. मग बघा इथे उजवीकडे गेलेले आहे आणि हे जे रिकामा स्पेस होता तो इथे येणार आहे या पद्धतीनं. इथे रिकामा आहे तो इथे येणार आहे आणि हा उजवीकडचा रंगवलेला आहे तो फक्त इकडे येणार आहे या पद्धतीनं. हे बघा हे आहे ते उजवीकडे गेले आणि हे आहे ते डावीकडे आले, म्हणून मी इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे पर्याय क्रमांक दोन. अठराव्या प्रश्नामध्ये गोलामध्ये किंवा या आकृत्यांमध्ये काही फरक होणार नाही, फक्त या मधले जे आपल्याला मुळाक्षरं दिलेत त्याच्यामध्ये फक्त चिन्ह होणार जे लेटर्स दिलेत त्याच्यामध्ये. आता बघा ई आहे तो इकडे जाणार आहे, डी आहे तो इकडे येणार आहे, पण बघा डी या बाजूला आहे तो इकडे येताना या बाजूला होईल या पद्धतीनं बघा. म्हणून मग हे मात्र आकृती काढायचीच आहेत या पद्धतीचे. बघा इथे मी फक्त चिन्ह दाखवते, हे डी इकडे येणार आहे, ईचं हे असं, व्ही आहे तसा आणि इथे पी होता, हा पी इकडे आणि हा आर आहे. मग असे चिन्ह आपल्याला कोणत्या आकृतीमध्ये दिसते तर बघा इथे दिसते डी ई, डायरेक्शन बघायचे तर व्ही ए पी आणि हा आर. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा या आकृतीमध्ये हा जो भाग आहे तो हा भाग आहे तो इकडे येणार आहे. हम्म. मग बघा आपण ही आकृती काढूनच बघूया या पद्धतीनं. मग बघा आता हा चौकोन आहे तसंच आहे, इथे असा हा चौकोन आलेला आहे. बघा इथे हा चौकोन आलेला आहे, हे जे असं चिन्ह आहे ते इथे, आणि बघा हे असं म्हणजे पूर्ण ही आकृती आपण जर निरीक्षण केलं तर आपल्याला कुठे दिसते, प्रश्न पर्याय क्रमांक एक मध्ये दिसते. बघा हा गोल पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढच्या आकृतीमध्ये सरळ हा शब्द दिलाय. मग बघा पान पलटल्यावर सरळ हा शब्द कसा दिसतोय मी ते गिरवून घेते म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा असा शब्द आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसतोय. अळ, अळचा दांडा इकडे आहे, र आणि हा स, पर्याय क्रमांक दोन. एकविसावा प्रश्न बघा, त्रिकोणाचं जे टोक इथे आहे तो त्रिकोण या डायरेक्शनला येणार आहे आणि हा जो उज म्हणजे वर भाग आहे तो फक्त त्रिकोणाच्या या बाजूला येणार आहे आणि हा आहे तो खालीच फक्त इकडच्या बाजूला. बघा इथे मी आकृती करते म्हणजे आपल्या लक्षात येईल या पद्धतीनं. बघा हे त्रिकोणाचं हे असं, हा त्रिकोणाची डायरेक्शन ही आणि हा जो त्रिकोण आहे तो इकडे डावीकडचा उजवीकडे. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसत आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये हे वर छोटा खाली आणि हा पर्याय क्रमांक दोन. पुढची प्रश्न आकृती बघा, आता याच्यामध्ये काही फारसा चेंज होत नाहीये. बघा हा जो गोल आहे, जी रेष अशी आहे ती फक्त अशी होणार आहे. मग बघा अशी रेष इथे इथे झालेली आहे, हा त्रिकोण आहे तो इकडे आलाय आणि हा त्रिकोण आहे तो इकडे गेलाय. बघा हा उभा होता तर तो इथे उभाच आहे, हा जो खालची खाली टोक होता तो फक्त इकडे गेलाय आणि खालीच टोक आहे त्या त्रिकोणाचं, आणि हे मात्र आहे तसं. पर्याय क्रमांक दोन. पुढच्या प्रश्न आकृतीमध्ये बघा हे झाड आहे ते फक्त या इथे जाईल उजवीकडे आणि हे शंकरपाळी किंवा चौकोन जो आहे तो इकडे जाईल, हे इकडे आणि हे इकडे. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा इथे दिसते. बघा झाड इकडे होतं डावीकडे, ते उजवीकडे गेले, ही आकृती उजवीकडे होती ती डावीकडे आले, हे आहे ते इकडे आणि हे आहे ते या डायरेक्शन. पर्याय क्रमांक तीन. इथे बघा या आकृतीमध्ये सुद्धा आता जो रंगवलेला भाग आहे तो इकडे जाईल, हा भाग आहे तो इकडे, नुसता गोल आहे तो इकडे आणि भरीव गोल आहे तो इकडे जाईल या पद्धतीने. बाकी काही आकृतीमध्ये चेंज होणार नाहीये. मग बाकी सगळी सेम आकृती. आता बघा हा जो तुरा आहे तो इथे खाली दाखवलाय, मग होईल का खाली? नाही. मग ही आकृती येणार आहे का? तर नाही येणार आहे. आणि इथे जर आपण विचार केला तर बघा हे जे ही हे मधली डिझाईन आहे ते इथे वेगळीच दाखवले, मग हा सुद्धा येणार नाहीये. आता राहिला प्रश्न या दोन आकृत्यांचा, तर याच्यामध्ये बघा हा डावीकडे होता तो इथे उजवीकडे गेलाय, इथे पण उजवीकडेच आहे. आता बघा हा जो गोल आहे तो इकडे जाईल, मग इथे गेलेला आहे आणि याच्यामध्ये हा जो भरीव गोल आहे तो इथेच आहे. मग ही आकृती येईल का? नाही येणार आहे. म्हणून मग आपलं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक तीन. बघा आपण जर या या दोन तीन चिन्हांचा विचार केला तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पंचवीसवा प्रश्न बघा, इथे आपल्याला ही गोल आकृती दिसते, याच्यामध्ये पण फारसा चेंज होणार नाही. आता फक्त हे जे इकडे झुकले ते फक्त या आकृतीमध्ये इकडे आणि हा गोल आहे तो इकडे येईल आणि ही काठी जी अशी आहे ती फक्त अशी होणार आहे. बघा इथे मी आकृती काढून दाखवते म्हणजे आपल्या लक्षात येईल. हा जो गोल आहे तो या डायरेक्शनला, हे या पद्धतीने इकडे झुकले आणि ही काठी अशी. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा गोल तिरकी रेष आणि हे असे इथे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिले पंचवीस प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. यापुढचे पंचवीस प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. त्या दुसऱ्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन ते तुम्ही प्रश्न बाकीचे पाहू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.